ने आज एकाच गोष्टीचा आनंद आहे जवळपास चौदा वर्षानंतर खेड नगर परिषदेवरती शिवसेनेचा भगवा पुन्हा एकदा फडकलेला आहे आणि फक्त भगवा नाही तर महायुतीच्या मार्फत एकवीस शून्य सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे खेड नगर परिषदे मधील जनतेने निवडून दिलेले आहेत खेड हा शिवसेनेचे मालकिल्ला होता आजही आहे आणि उदय राहील येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकांच्या निवडणुकांची विजयाची नांदी ही कोकणात सुरू झालेली आहे आणि त्याचा पुनरावृत्ती नक्कीच मुंबईच्या विजयामध्ये आपल्याला दिसेल आता संपूर्ण तुमच्या आज एकाच गोष्टीचा आनंद आहे जवळपास चौदा वर्षानंतर खेड नगर परिषदेवरती शिवसेनेचा भगवा पुन्हा एकदा फडकलेला आहे आणि फक्त भगवा झेंडा नाही तर महायुतीच्या मार्फत एकवीस शून्य सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्ष हे केर नगर परिषदेमधील जनतेने निवडून दिलेले आहेत मी सर्व जनतेचे मनापासून आभार मानतो त्यांनी दाखवलेला शिवसेनेवरचा हा विश्वास नक्कीच पुढच्या पाच वर्षामध्ये विकास कामातून आम्ही सार्थ करून दाखवू रामदासबाईंची दूरदृष्टी दुर महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत विशेष म्हणजे सर्व शिवसैनिकांची मेहनत आज सतरा नगरसेवक हे शिवसेनेचे निवडून आलेले आहेत तीन नगरसेवक हे माहितीचे निवडून आलेले आहेत नगराध्यक्ष या शिवसेनेच्या दा निवडून झालेल्या आहेत जवळ चौदा वर्षानंतर रामदासभाई ज्या वेळेला खेड नगर खेड मतदारसंघाचं नेतृत्व करत होते त्यावेळेला शंभर टक्के शिवसेनेच्या पाच निकाल लागायचा युद्धपासून निकाल लागायचा त्याची पुनरावृत्ती आज पुन्हा खेडमध्ये होताना पाहायला मिळते याच्यानं एकच सिद्ध होत खेड हा शिवसेनेचे मालकीला होता आजही आणि उद्या राहील किंवा उना कोपरा कोकणामध्ये जो काही विजय प्राप्त होतोय की इन पुढच्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांची नांदी आहे शिवसेनेचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांवरती शिवसैनिकांनी आणि जनतेने कोकणी जनतेचा आपला विश्वास आहे मी हेच म्हणेन येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिकांच्या निवडणुकांची विजयाची नांदी ही कोकणात सुरू झालेली आहे आणि त्याचा पुन्हा ती नक्कीच मुंबईच्या विजयामध्ये आपल्याला दिसेल नाही तर दाखवली आणि मध्ये पण शिवसेनेचा दावा पाहायला मिळतोय रत्नागिरी जिल्ह्यामधील खेड असेल चिपूण असेल रत्नागिरी असेल ले ले हे शिवसेनेचे बाले किल्ले पुन्हा एकदा शिवसेनेने काबीज केलेले आहेत मी सर्व विजय उमेदवारांचं मनापासून अभिनंदन करतो रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा बाले किल्ला राहिलेला आहे रत्नागिरी जिल्ह्यामधील जनतेने पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे की होय कोकणी कोकण आणि शिवसेना हे जे समीकरण आहे कधी तुटणार नाही वंदनीय हिंदू सम्राट शिवसेना म्हणून बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांना चालणारे शिवसैनिक जो कोकणामधला आहे जो मुंबईत आहे येणाऱ्या मुंबईच्या महानगरपालिका निवडणुका मध्ये देखील नक्कीच हा ह्याची पुनरावृत्ती करून दाखवेल